रामकृष्ण हरी. मी Archana Patil आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करते. संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांचा पालखी सोहळा आजपासून सुरू होतोय. माऊलींची पालखी आळंदीहून आज निघते. पालखीचं प्रस्थान जे आहे तर त्याच्या संदर्भातील दोन हजार पंचवीसचं जे आषाढी वारीचं वेळापत्रक आहे तर ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. संत ज्ञानेश्वर महाराज आषाढी वारी वेळापत्रक दोन हजार पंचवीस. माऊलींची पालखी आज दिनांक एकोणीस सहा दोन हजार पंचवीस रोजी आळंदीमधून प्रस्थान करेल. वीस जूनला आळंदी ते पुणे एकोणतीस किलोमीटरचा टप्पा पालखी जाणार आहे. त्यानंतर एकवीस तारखेला पुण्यामध्ये पहिला मुक्काम असेल. बावीस तारखेला पुणे ते सासवड बत्तीस किलोमीटरचा जो टप्पा आहे तर तो पालखी पार करेल. तेवीस जूनला सासवडमध्ये मुक्काम असणार आहे. चोवीस जूनला सासवड ते जेजुरी हा सोळा किलोमीटरचा टप्पा आहे. पंचवीस जूनला जेजुरी ते वाल्हे हा बारा किलोमीटरचा टप्पा आहे. सव्वीस जून दोन हजार पंचवीसला वाल्हे ते नोन लोणंद वीस किलोमीटर. सत्तावीस जूनला लोणंद ते तरडगाव आठ किलोमीटर. अठ्ठावीस जूनला तरडगाव ते फलटण एकवीस किलोमीटर. एकोणतीस जूनला फलटण ते बरड अठरा किलोमीटर पालखीचा टप्पा आहे. त्यानंतर तीस जूनला बरड ते नातेपुते एकवीस किलोमीटरचा हा टप्पा आहे. एक जुलै दोन हजार पंचवीस नातेपुते ते माळशिरस अठरा किलोमीटर अंतर पार करेल. दोन जुलैला पालखी माळशिरस ते वेळापूर एकोणीस किलोमीटरचं अंतर पार करेल. तीन जुलै दोन हजार पंचवीसला वेळापूर ते भेंडीशेगाव एकवीस किलोमीटर. चार जुलै रोजी भंडीशेगाव ते वाखरी दहा किलोमीटरचा हा टप्पा आहे. पाच जुलै दोन हजार पंचवीसला वाखरी ते पंढरपूर आणि सहा जुलै दोन हजार पंचवीसला देवशयनी आषाढी एकादशी. दहा जुलैला गोपाळकाला व दिंडीचा परतीचा प्रवास सुरू होईल. तर अशा पद्धतीने संत ज्ञानेश्वर महाराज आषाढी वारी वेळापत्रक दोन हजार पंचवीस निश्चितच या वेळापत्रकाचा या पालखी सोहळ्यासाठी जे जाणार आहे त्या भाविकांना व सर्वांनाच उपयोग होईल. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ सर्वांपर्यंत शेअर करा. माऊलीच्या पालखीच्या प्रस्थानापासून ते शेवटच्या दिवसापर्यंतचा सर्व अपडेट आपल्याला चॅनलवर लवकरच मिळतील. रामकृष्ण हरी.